नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एक व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवत आहोत आणि या व्हिडिओमध्ये विरोधी पक्ष नेते असलेले लोकसभेतले राहुल गांधी ज्या पद्धतीची बेताल अशी बडबड करतायत ते तुम्ही स्वतः बघू शकता, ऐकू शकता. म्हणजे हे आम्ही आक्षेप आज घेतोय असं नाही. आम्ही जेव्हा जेव्हा राहुल गांधीवरती व्हिडिओ करतो तेव्हा खाली कॉमेंट करणारे काही त्यांचे चमचे आणि पंटर आम्हाला विचारतात की तुम्हाला राहुल गांधी दिसतात का? आम्ही नेहमी याच्या बाबतीतली एक भूमिका स्वच्छ केलेली आहे की प्रत्यक्ष जेव्हा हे चुका करतात किंवा हे वाटेल तसं बोलतात, देशविरोधी भूमिका घेतात, देश विघातक शक्तीच्या पाठीशी उभं राहतात, त्यांना पाठिंबा देतात, त्यांच्या बरोबर असतात, यावेळेस आक्षेप घ्यायचा की नाही घ्यायचा? किंवा वारंवार हिंदू धर्माला तुम्ही काय अतिशय असभ्य भाषेमध्ये टीका करता, त्याला कुठलाही आधार नाही. आता ते जे काही बोलतायत ते मी तुमच्या समोर ती जरूर ठेवतो. म्हणजे ही केवळ आम्ही टीका करतोय असा मुद्दा नाहीये, ते काय आणि कसं बोलतायत. बरं, ही आत्ताची गोष्ट नाहीये, जुनं जाऊ द्या. बरोबर चार वर्षापूर्वी राहुल गांधी वयाची पन्नासावी वर्ष पूर्ण केली म्हणून पहिला व्हिडिओ मी प्रत्यक्ष अनालायझरवरती व्हिडिओ करायला सुरुवात केली. तो पहिला व्हिडिओ चार वर्षापूर्वीचा, एकोणीस जून त्यांचा वाढदिवस राहुल गांधींचा पन्नासावा, त्या निमित्तानं तो व्हिडिओ केलेला आहे. त्याची पण लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि दुसरा एक व्हिडिओचा संदर्भ मी तुम्हाला सांगतो की दोन हजार तेराच्या चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मोदी अजून पंतप्रधान झालेले नव्हते. मोदींचा चेहरा भाजपनी पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून समोर केलेला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवायचं जाहीर केलेलं होतं. आणि त्यावेळीच जेव्हा सत्ता युपीएची होती, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, सोनिया गांधीच्या हातात सगळा रिमोट कंट्रोल होता, तेव्हा राहुल गांधींचा एक इंटरव्ह्यू अर्णव गोस्वामींनी घेतला आणि तेव्हा त्यांच्या निर्बुद्धतेचं कसं प्रदर्शन झालेलं आहे ते पण तुम्ही बघा. तो व्हिडिओ अजूनही पॉप्युलर आहे, सगळीकडे दिसत राहतो. दुसऱ्या व्हिडिओची आम्ही केलेल्या खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आणि तिसरा आत्ताचा व्हिडिओ दोन हजार तेराचा व्हिडिओ अर्णव गोस्वामींनी घेतलेल्या मुलाखतीचा, आम्ही केलेला दोन हजार वीस मधला राहुल गांधीवरचा व्हिडिओ, आणि आत्ता काल सोमवारी राहुल गांधी संसदेमध्ये काय बोलले ते तुम्ही पहिल्यांदा ऐका, म्हणजे मग आपण त्याच्यावरती बोलूयात.
चक्रव्यूह हिंदुस्तान का नेचर नहीं है, हिंदुस्तान का नेचर अलग है. हिंदुस्तान के नेचर के बारे में अब मैं आपको बताना चाहता हूं. हर धर्म में चक्रव्यूह के खिलाफ फॉर्मेशन होता है, हर धर्म में.
माननीय सदस्य,
आप जानते हो हिंदू धर्म में हिंदू धर्म में चक्रव्यूह का ऑपोजिट क्या होता है जानते हो आप?
आप चेयर को एड्रेस.
मैं बताता हूं सर, शिव की बारात होती है सर. शिव की बारात में कोई भी आ सकता है, किसी भी धर्म का कोई भी व्यक्ति आ सकता है, बारात में आ सकता है, नाच सकता है, गा सकता है, अपना सपना देख सकता है. सर, गुरु नानक जी सिखों की बात करी जाए तो सेवा करने से किसी को नहीं रोका जा सकता है, लंगर से किसी को बाहर नहीं फेंका जा सकता है.
सर, इस्लाम में कोई भी मस्जिद में आ सकता है, चर्च में कोई भी चर्च में कोई भी घुस सकता है, समझा में कोई भी आ सकता है सर, मगर इनके चक्रव्यूह में सिर्फ छह लोग हैं सर. तो ये लड़ाई शिव की बारात और चक्रव्यूह के बीच में है. हम चक्रव्यूह तोड़ते हैं, हम चक्रव्यूह तोड़ने का काम करते हैं. मनरेगा.
ऐकलं, बघितलं? आता बजेट हे अर्थसंकल्प मांडलेला आहे आणि तो अर्थसंकल्प मांडलेल्यानंतर चर्चेला सुरुवात आहे. चर्चेला सुरुवात ही विरोधी पक्ष नेत्याकडून असते. अपेक्षा अशी होती की किमान त्या सगळ्या अर्थसंकल्पाचा गोषवारा घेऊन त्याच्यातली आकडेवारी, त्याच्यातले प्रमुख मुद्दे, धोरणाच्या संदर्भामध्ये काय असेल असं सगळं मांडावं अशी अपेक्षा होती. भारताच्या इतिहासात आज तागायत इतक्या नालायकपणे कुठलाही विरोधी पक्ष नेता बोललेला नाही. इतक्या मूर्खपणे, इतका संदर्भहीन, इतका मुद्दे सोडून कोणीही विरोधी पक्ष नेता बोललेला नाही. अगदी वेगवेगळे महान सगळे लोक विरोधी पक्ष नेतेपदी बसलेले, आरूढ झालेले होते. अतिशय अभ्यासपूर्ण, अतिशय चांगल्या पद्धतीची मांडणी विरोधी पक्षांकडून केली, विरोधी पक्ष नेत्यांकडून केली जात होती. आणि आताच तुम्ही एक तुकडा मी तुम्हाला दाखवला, ज्यांना आवड आहे त्यांनी पूर्ण भाषण राहुल गांधीचं बघा. काय मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बजेटवरची चर्चा होती, तुम्ही बजेटचा काय संदर्भ घेतला मला सांगा. तुम्ही वारंवार हिंदू संस्कृती, सनातन संस्कृतीवरती टीका करता, तुम्हाला काय माहिती आहे याच्याबद्दलची? रामायण महाभारताचे संदर्भ अर्धे मुर्दे तोडून मोडून घेतात. हिंदू धर्म म्हणजे चक्रव्यूह आहे. चक्रव्यूह ही धार्मिक संकल्पना नाही, युद्धशास्त्रातला तो एक काय म्हणता येईल त्याला डाव आहे. त्याचा संदर्भ म्हणजे कोणीही कोणाशी युद्ध करत असेल तर तो त्या चक्रव्यूह डावाचा उपयोग करू शकतो, तेव्हाच्या काळातली गोष्ट आहे. याचा हिंदू धर्माशी काय संबंध? चक्रव्यूहमध्ये सहा लोक आहेत. अरे जो चक्रव्यूहमध्ये जाईल तो अडकेल, तर तुला चक्रव्यूहमध्ये सहा लोक म्हणजे अखेर कहना क्या चाहते होते जे वीम आहे मीम आहे ना, त्यांना काय बोलायचंय काय नेमकं? दुसरा एक संदर्भ तुम्ही देतात, इस्लाममध्ये सगळ्यांना परवानगी आहे मशिदीमध्ये. अरे कोणी सांगितलं? आम्ही तो कालच Analyser लोकनीतीवरती व्हिडिओ केला. केरळमधला प्रश्न असा आहे की महिलांना त्या मशिदीमध्ये परवानगी नाही, म्हणून त्या महिला मुली असं म्हणतात कॉलेजमधल्या की आम्हाला कॉलेजमध्ये नमाज पढायला वेगळी जागा द्या. आणि राहुल गांधी त्याच दिवशी सोमवार का काहीतरी तिथं चालू आहे सगळा तो धिंगाणा केरळमध्ये, त्याच दिवशी हा आमचा विरोधी पक्ष नेता ज्या राज्यातून तो खासदार आहे त्याच्या वायनाड ह्या मतदारसंघ ज्या राज्यामध्ये आहे त्याच राज्यातला प्रसंग आहे की महिलांना त्या मशिदीमध्ये परवानगी नाही. आणि हा विरोधी पक्ष नेता तिथं संसदेमध्ये असं बोलतो आहे की इस्लाममध्ये मशिदीमध्ये सगळ्यांना परवानगी आहे. कुठं परवानगी आहे?
तुम्ही जेव्हा असं सांगता, एखाद्या धर्माच्या बाबतीत जेव्हा बोलता तेव्हा तुमचा काहीतरी अभ्यास आहे का त्या सगळ्या ह्याच्यामध्ये? बरं, महिला सोडा, आता आम्ही या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी तुम्हाला जिथे व्हिडिओ करून बोलतोय तिथे अगदी माझ्या पाठीमागे क्रांती चौकामध्ये बोहरा समाजाची एक तो दर्गा आहे, त्या दर्ग्यामध्ये बाकीचे मुसलमान जात नाहीत, म्हणजे ते उलट बोलवतात सगळ्यांना. आम्ही हिंदू म्हणून पण तिथे जातो. त्याच्यानंतर या तिथे जवळ इथं जो दर्गा आहे, डोणगाव म्हणून गाव आहे, मौलाना नुरुद्दीन दर्गा, त्या ठिकाणी आम्ही आमच्या भटक्या तांड्याची एक अख्खी सहल नेलेली इथे दाखवायला, पण मुसलमान तिथं जात नाहीत कट्टरपंथी, कारण की हे बोहरा समाजाचं जे काही सगळे तेच त्यांना मंजूर नाही. आणि राहुल गांधी भर संसदेमध्ये असं सांगता आहेत की इस्लाममध्ये कशा पद्धतीची समता आहेत, इस्लाममधला भेदभाव काय आणि कसा आहे. बोहरा मुसलमानांना ते मुसलमान मानत नाहीत, अहमदिया पंथीयांना ते मुसलमान मानत नाहीत, कितीतरी पसमंदा मुसलमान इतके त्याच्यामध्ये वेगवेगळे सगळे हे आहेत, भेद आहेत. आणि हे त्याच जे लोक ह्या सगळ्या भेदांची ज्यांना टीका सम करावी लागते किंवा ते भोगतात हे सगळा विरोध, ते सांगतायत. हे हे मी सांगतोय असं नाही, आम्ही कोणी शहाणपण शिकवतोय असं नाही. राहुल गांधींनी त्यांच्या त्यांच्या काँग्रेसमधले जे पसमंदा मुसलमान आहेत त्यांनी तहसीन पुनावालाला विचारावं की त्याला बाकीचे मुसलमान मुसलमान म्हणून स्वीकारतात की नाही ते. शहजाद पुनावाला त्यांचे भाऊ तर समजा बाहेर गेले भाजपमध्ये, पण तहसीन पुनावाला रॉबर्ट वाड्राच्या चुलत बहिणीचा नवरा येतो काहीतरी, त्याला विचारा ना तुम्ही का ह्याची काहीतरी बहीण त्यांच्याकडे दिलेली, असं काहीतरी नातं येते, मेवणे मेवणे येते. राहुल गांधी यांनी एकदा रॉबर्ट वड्राकडे बोलून तहसीन पुनावालाला विचारावं की तुम्ही जे आत्ता लोकसभेमध्ये वक्तव्य केलेलं आहे की त्या मशिदीमध्ये सगळ्यांना येऊ दिलं जातं, तर हे जे सगळे पसमंदा मुसलमान आहेत, बोहरा मुसलमान आहेत, या सगळ्यांना शिया आणि सुन्नीच्या प्रचंड प्रमाणामध्ये जेव्हा दंगली झाल्यात तेव्हा होतात, त्याच्या बाबतीमध्ये आज सुद्धा राहुल गांधीची भूमिका काय आहे? ज्या त्यांनी शिखांचा उल्लेख केला त्या शीख पंथांच्या गुरुद्वारामध्ये कोणालाही उघड्या डोक्यानं जाता येत नाही. डोक्यावरती काही ना काहीतरी तुम्हाला, जसं ते स्वतः पगडी पांघरतात त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा बाकीच्यांना रुमाल किंवा बाकीचं काहीतरी घेऊन जावं लागतं. हे सगळं समोर आहे. आणि राहुल गांधी वाटेल तशी बडबड करायला संसदेमध्ये तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, तुम्हाला जास्तीचा वेळ मिळतो, त्याचा उपयोग तुम्ही काहीतरी विघात विधायक स्वरूपातली टीका करण्यामध्ये घालवावा. तुम्ही सरकारच्या ज्या चुका आहेत त्या स्पष्टपणे समोर आणून मांडाव्या, तेवढा तर तुम्हाला अभ्यासच नाही, कारण की तो अर्थसंकल्प वाचा इतकी बुद्धी तरी राहुल गांधीला आहे की नाही असं मला शंका आता येते आहे.
त्यांना कोणीतरी सांगतं आणि तेवढे मुद्दे उचलतात ते आणि काहीतरी बडबड करतात आणि मागून त्यांना सगळे चिअर लीडर सारखे ते सगळे बाकीचे खासदार त्यांना चिअरअप करतात. काय मुद्दे होते हो? तुम्ही कोणीही ते भाषण बघा. आणि हे लिब्रांडो पत्रकार असायला आले आहेत की राहुल गांधींनी मोदी आणि अमित शहाच्या नाकामध्ये दम आणलेला आहे. खरं तर हे भाषण पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतंय की ह्या मोदी अमित शहाचाच कट आहे की काँग्रेसच्या जास्तीत जास्त जागा निवडून याव्यात, जेणेकरून त्यांचाच विरोधी पक्ष नेता व्हावा, बाकी कोणी होऊ नये. राहुल गांधी व्हावा ह्याच्यासाठी काँग्रेस भाजपवाल्यांनी देव पाण्यात घातले होते की काय असं मला वाटतंय. अशा जर पद्धतीची मूर्ख बडबड राहुल गांधी करणार असेल तर याचा सगळ्यात जास्त फायदा सत्ताधाऱ्यांना होणार आहे. आणखी यांच्याकडे कुठलेच मुद्दे नाहीत, काहीच नाही बोलायला. वाटेल तशी हवेत लहान पोरं जसे पारावरती, मोठे माणसं पण म्हणत नाही, लहान पोरं जसे वाटेल तसे फंट्या झोडतात तशा पद्धतीनं जर राहुल गांधी भर संसदेमध्ये अशी भाषणं करणार असेल, एक चक्रव्यूह चक्रव्यूहमध्ये सहा लोक आहेत आणि असे सर्व भाषा जर करणार असेल तर मला नाही वाटत काँग्रेस भाजपला पुन्हा काही वेगळ्या काही करायची प्रचाराची गरज आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये हे आपणहून काँग्रेसवाले स्वतःच्या नव्याण्णव जागा आहेत ते नऊ तरी शिल्लक ठेवतील की नाही अशी शंका आहे. इथेच थांबूयात. राहुल गांधींना अशाच पद्धतीचं वाटेल तशी बडबड करायची बुद्धी मिळो असेच कदाचित भाजपवाले प्रार्थना करत असतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.